नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. बैलपोळा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा करण्यात येतो. याविषयी आपल्या देशामध्ये विविध प्रकारचे सण साजरे होतात. मात्र आपण ज्या पशुपक्ष्यांसोबत राहतो, इतर पाळीव प्राण्यांसाठी देखील आपण विविध प्रकारचे सण साजरा करण्याची परंपरा आपल्या धर्मात आहे. श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना म्हणजे सणांचा राजा, अतिशय पवित्र महिना म्हणून श्रावणाला ओळखले जाते. विविध सण उत्सवासाठी ओळखला जाणारा हा श्रावण महिना आता बैलपोळ्याची एक महत्त्वाचा सण म्हणून ओळख करून देतो आणि हा श्रावण महिन्यातला शेवटचा सण म्हणून ओळखला जातो. आणि याच्यानंतर मग सर्व सणांना एक प्रकारची सुरुवात होते. संपूर्ण देशभरात विविध नावांनी पोळा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा नावाने साजरा केला जातो. आपला देश हा कृषीप्रधान असून शेतकरी हा आपल्या देशाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. सर्वच शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र म्हणून बैलाला ओळखले जाते. याच बैलांमुळे शेतकऱ्याच्या शेतातील पीक पिकून येते किंवा पीक पिकवण्यासाठी याची खूप मोठी मदत होते. त्यामुळे या दिवशी महाराष्ट्रात बैलांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा करण्यात येतो. आपल्या देशात शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन या व्यवसायाकडे पाहिले जाते. याच व्यवसायाचा भाग म्हणजे बैल पाळणे. याच बैलामुळे शेतकऱ्याला शेताची कामे करणे अतिशय सोपे होते. त्यामुळे वर्षाचा एक दिवस तरी त्याचीही कष्टदायक कामापासून सुटका व्हावी आणि वर्षभर केलेल्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जावी, यासाठी बैलपोळा साजरा केला जातो. ज्यांच्याकडे बैल नसतात असे लोक मातीची अथवा लाकडांच्या बैलांची प्रतिकात्मक पूजा करत असतात. या दिवशी बैलांकडून कोणतेही कष्टाचे कामं करून घेतली जात नाहीत. पोळ्याच्या दिवशी बैलांचा खांद्याला हळद आणि तुपाने शेकलं जातं. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केले जातात. त्यांना एक प्रकारची शूल, सर्व अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना कलर व बाशिंग देखील बांधले जाते. गळ्यात घंटा बांधली जाते आणि घुंगरांची माळा देखील या ठिकाणी घातली जाते. नवीन वेसण, नवा कसारा, पायात चांदीची व करदोड्याची घालतात. बैलांच्या जेवणासाठी या दिवशी पुरणपोळी करत नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक शेतकरी आपल्या शेतकरी बैलाचा साज शृंगार करतो, त्याची मिरवणूक काढतात. घरातील स्त्रिया बैलांचे औक्षण करतात. या दिवशी प्रत्येक घराचा अंगणात तसेच घराला आंब्याचे पानांचे तोरण बांधले जाते. गावातले सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल ताशे वाजवत एकत्र अनेक गावांमध्ये पोळ्याचा शर्यतीचे आयोजन करण्यात येते.